पास्टर, या वहिनीचा हा मुलगा आहे. हा जेव्हा त्यांच्या पोटात होता, डॉक्टरांनी सोनोग्राफी करून सांगितलं की याला किडनीच नाहीये.
किडनीच नाहीये, नो किडनी.
किडनीच नाहीये, No kidney. जन्म झाल्यानंतरही सोनोग्राफी केली, त्याला किडनीच नव्हती. असं तीन वर्ष झालं. पण सिस्टर म्हणतात की आम्ही church ला येत होतो, प्रभू येशूकडे प्रार्थना करत होतो. तीन वर्षानंतर प्रभू येशूच्या कृपेने त्याची किडनी त्याला परत मिळालेली आहे.
हालेलुया, देवाला धन्यवाद.
See this. हे बरोबर आहे काय मग सांगा, तुम्ही सांगा.
बरोबर आहे. नव्हतीच म्हणजे पोटात होता का नाही तेव्हाच सांगितलं सातव्या महिन्यात की ह्याला किडनी नाहीये. परत झाल्यानंतर पण ही केली सोनोग्राफी, नाहीयेच म्हटली, पण तीन वर्षाने त्याची किडनी परत त्याला मिळाली देवामुळे.
नाहीये म्हटले, कसं कळलं तुम्हाला त्याला किडनी परत?
सोनोग्राफी केली, सोनोग्राफी केली,
सोनोग्राफी केलं.
सोनोग्राफीत ती किडनी दिसली मग,
दिसली
See this miracle
म्हणजे हा चमत्कार आहे.
church हा हा church मधून आल्यावर परत.
church में आने के बाद. Praise God, thank you Jesus.
देवाला धन्यवाद.
त्या मुलाच्या आईचं बोलणं काळजीपूर्वक ऐकलत का मित्रांनो? त्या महिलेचं म्हणणं असं आहे की ती जेव्हा सात महिन्यांची गर्भवती होती तेव्हा डॉक्टरांनी तिला सांगितलं की तुझ्या जन्माला येणाऱ्या बाळाला किडन्या नसणार. त्यानंतर तिला पुत्रप्राप्ती झाली. तिने सोनोग्राफी केली तेव्हा तिला कळलं की तिच्या बाळाला किडन्याच नाही आहेत. तो तीन वर्षांचा होईपर्यंत बिना किडनीचा जगत होता. किडन्या आपल्या शरीरामध्ये काय काम करतात? रक्त शुद्ध करण्याचं हे सगळ्यात महत्त्वाचं काम. अहो, मिनिटभरासाठी जरी दोन्ही किडन्या बंद पडल्या माणूस डायरेक्ट ढगात जाईल ना. पण हा मुलगा नाही गेला, हा तीन वर्ष जगला, तेही बिना किडनीचा. या अशा गोष्टी हे लोक सर्रास पसरवतात. आता अंधश्रद्धा निर्मूलनवाले कुठे कुठल्या बिळामध्ये जाऊन लपलेले आहेत? त्यांना या गोष्टी दिसत नाहीत का? येऊन जाऊन सतत तुम्हाला हिंदू धर्मच दिसतो का? फक्त हिंदू धर्मावरच टीका टिप्पणी करायची आणि मजा घ्यायची असा काही लोकांनी चंग बांधलेला आहे मित्रांनो. मात्र त्यांना उत्तर देण्यासाठी प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर धर्म आणि शास्त्र यांवरचे वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले व्हिडिओज देखील आम्ही सादर करत आहोत. नुकताच त्यावर महिषासुर मर्दिनीचा महिषासुर मर्दिनीच्या स्तोत्राचा सुंदर असा एक व्हिडिओ सादर करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्यक परिदिनी शैलसुते हे महिषासुर मर्दिनीचं सुंदर स्तोत्र अनुभवा. आम्हाला खात्री आहे तुम्हाला निश्चितच दैवी अनुभूती मिळेल. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओला क्लिक करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. हिंदू प्रपंचच्या धर्माचा प्रसार आणि प्रचाराच्या मोहिमेमध्ये हिरिरीने सहभागी व्हा. आपल्या मित्रपरिचितांना सुद्धा सहभागी करवून घ्या. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा मित्रांनो. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, गायत्री मंत्र म्हटल्याने आपली आध्यात्मिक प्रगती झपाट्याने होते, आपली अवतीभोवतीची ऊर्जा कार्यान्वित होते. असं जर कोणी साधू संत बोलले तर हे अंधश्रद्धा निर्मूलनवाले लगेच त्यांच्यावर तुटून पडतात. मात्र चर्चमध्ये चाललेला हा गोंधळ ह्यांना दिसत नाही. आता विचार करा थोडासा, तीन वर्ष त्या मुलाला किडण्या नव्हत्या, मग तीन वर्ष तो मुलगा मुतलाच नाही का? त्याने शी केलीच नाही का? मग त्यानं पिलेलं पाणी किंवा खाल्लेलं अन्न कुठे जात होतं? आणि चर्चमध्ये एकदाच आल्यानंतर अचानकच प्रभू येशूने त्याला दोन्ही किडण्या देऊन टाकल्या. हे जरा अति होत नाहीये का? मग हे एवढे मोठमोठाले हॉस्पिटल्स, इतके तज्ज्ञ डॉक्टर यांनी घरी बसायला पाहिजे. मध्यंतरी पेपरमध्ये म्हणजे वर्तमानपत्रांमध्ये एक जाहिरात छापून येत होती की एक माणूस होता, त्याचा मोबाईल नादुरुस्त झाला, बंद पडला, म्हणून तो चर्चमध्ये गेला आणि चर्चमधून त्याने आशीर्वादित तेल आणले आणि ते तेल त्या मोबाईलला लावले आणि काय चमत्कार, तो मोबाईल लगेच चालू झाला. असल्या भंपक कथा हे मिशनरी लोक सर्रास पसरवतात. खोट्या गोष्टी पेरून गोरगरिबांना फसवून त्यांना कन्व्हर्ट करतात. कधी ह्यांच्या देवाचे चमत्कार सांगत बसतात किंवा पैशांचं आमिष दाखवतात. कॉर्नर सभा आणि विचार मंथन याच्या नावाखाली दादरमध्ये सुद्धा असाच सुळसुळाट या लोकांचा सुरू आहे. विचार मंथनाच्या नावाखाली हे लोक सर्रासपणे हिंदूंना कन्व्हर्ट करत आहेत. मात्र ह्या मिशनऱ्यांच्या विरोधात शिंदे गटाच्या रणरागिणीने रणशिंग फुंकलं आणि त्यांचा डाव हाणून पाडला. आजही महाराष्ट्रात, केरळमध्ये, उत्तर प्रदेशात, दिल्ली, mumbai, कोलकाता, केरळ, कर्नाटक म्हणजे एकूण देशभर या मिशनऱ्यांचं कन्व्हर्जन सुरू आहे. हिंदूंना कन्व्हर्ट करण्यासाठी यांना मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय फंडिंग मिळतं मित्रांनो, आणि काँग्रेसची याला जोरदार साथ आहे. जॅकेटावर जानवं घालणारा राहुल खान म्हणतो की माझं गोत्र दत्तात्रय गोत्र आहे, पण यांचा भांडाफोड सुब्रमण्यम स्वामी यांनी अगोदरच केला. सुब्रमण्यम स्वामी यांनी आपल्या मुलाखतीमध्ये जाहीरपणे सांगितलं की प्रत्येक रविवारी एक पादरी सोनिया गांधींच्या घरी येतो आणि मग त्यांचं अख्खं कुटुंब रविवारच्या दिवशी त्या पादऱ्यासोबत येशूची प्रार्थना करतात. त्या दिवशी ते कुठलीही सभा घेत नाहीत किंवा कुठलाही दुसरा कार्यक्रम करत नाहीत. राहुल खान हा तर मुस्लिम आणि christian यांचं मिक्सचर आहे. या मिशनऱ्यांच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आजपर्यंत अनेकदा ऑब्झर्व केलं असेल, निरीक्षण केलं असेल मित्रांनो, की यांच्याकडे चित्र विचित्र हावभाव करणारे पुरुष आणि महिला मोठ्या प्रमाणावर असतात. त्यांना काहीतरी भूताने झपाटलेलं वगैरे असतं आणि ह्यांचा पास्टर त्यांच्या अंगातलं भूत काढण्यासाठी येशूकडे प्रार्थना करत असतो आणि चमत्कार, वाकडे तिकडे तोंड केलेले, वाकडे तिकडे हातपाय केलेले ते लोक हालेलुया म्हटलं की लगेच सरळ होतात. अंधश्रद्धा निर्मूलन समितीवाले याला अंधश्रद्धा म्हणत नाहीत का? तो दोन कवडीचा भामटा भिकारचोट श्याम मानव जो अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करतो असं तो सांगतो. तो म्हणतो की swami samarth, गजानन महाराज हे भंपक होते म्हणे. अरे मग ह्यांचे हे पास्टर कुठले चांगलेत? हा, यांच्यावर बोल की जरा दोन शब्द.
गजानन महाराजांवर आमची नितांत श्रद्धा आहे, स्वामी समर्थांवर आमची नितांत श्रद्धा आहे. आमच्या स्वामींचं आणि महाराजांचं नाव घ्यायला पुण्य लागतं आणि आम्ही ते पुण्य नेहमी कमवतो. मित्रांनो, तुम्ही सुद्धा स्वामींचे आणि गजानन महाराजांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री swami samarth आणि गणगणगणात बोते अशी कमेंट नक्की करा. मित्रांनो, या अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांना खरंच एकदा या सगळ्या मिशनऱ्यांकडे पाठवायला पाहिजे. केरळच्या church मध्ये काही नन होत्या. नन म्हणजे christian धर्मातल्या ज्या स्त्रिया लग्न करत नाहीत आणि church ची सेवा करतात त्यांना नन म्हणतात. तर अशा काही नन यांचं लैंगिक आणि शारीरिक शोषण तिथला पादरी करत होता हे त्यांनी काही वर्षांनी उघड उघड समोर येऊन सांगितलं. हिंदू धर्मातील संता महंतांना नावं ठेवणारे हे भुक्कड लोक त्या घटनेवर का बोलत नाही? तो नवरात्र आलं की हे यांच्या देवाच्या हातामध्ये टिपऱ्या देऊन टाकतात. गणपती आला की त्याला येशुबाळ गणपती वगैरे असं काहीतरी नाव देऊन टाकतात. हिंदूंना भ्रमित करायचं, त्यांचं कन्व्हर्जन करायचं, हेच धंदे ह्या लोकांनी आजपर्यंत केलेले आहेत. मात्र हिंदूंनो, कळकळीची विनंती आहे, जिथे कुठे तुम्हाला असे प्रकार दिसतील त्याबद्दल आवाज उठवा, लोकांना जागृत करा. अरे आपल्याकडे देवांची कमतरता आहे का? मंदिरांची कमतरता आहे का? राम आहे, कृष्ण आहे, आदिशक्ती, आदि माया, महादेव, शंभू, बजरंगबली आहेत, श्रीकृष्ण आहे, कटेवरी हात ठेवलेला पांडुरंग आहे, स्वामी आहेत, दत्त आहेत. इतकं सगळं विपुल प्रमाणात असताना काही हिंदू बावळटासारखे हिरवी चादर टाकलेल्या थडग्यांवर माथा टेकवायला कशासाठी जातात कुणास ठाऊक. एक खूप उपयुक्त माहिती सांगत आहोत मित्रांनो, नीट काळजी देऊन ऐका. अजमेरच्या दर्ग्यावर आजपर्यंत अनेक हिंदू जायचे आणि तिथे दान दक्षिणा द्यायचे. मात्र गेल्या दोन तीन वर्षांमध्ये तिथे जाणारी हिंदूंची संख्या घटलेली आहे आणि तिथला पैसा बऱ्याच प्रमाणात कमी झालेला आहे. तेव्हा पुन्हा एकदा सर्व हिंदू मातांना, भगिनींना आणि बांधवांना नम्र विनंती आहे, आपल्याकडे खूप देव आहेत, पुष्कळ मंदिरं आहेत, अध्यात्माचा खरा आनंद आपल्याला तिथे जाऊन मिळवता येतो. तेव्हा हिरवी चादर पसरवलेल्या थडग्यावर डोकं टेकवण्यासाठी किंवा भंपक मिशनरींच्या सांगण्यावरून church मध्ये मेणबत्ती लावण्यासाठी जाऊ नका. त्यापेक्षा एक अगरबत्ती मंदिरात लावून या. हिंदूंनी हिंदूंसाठी हे कार्य केलंच पाहिजे मित्रांनो. हिंदू म्हणून एकत्र या, जातीपातीमध्ये भांडू नका. हिंदूंची एकजूट हेच हिंदूंचं अस्तित्व आहे आणि त्यासाठीच हिंदूंना एकजूट करण्यासाठी, हिंदूंमधला एकोपा वाढवण्यासाठी प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर नुकताच जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्यक पर्दिनी शैलसुते हे महिषासुर मर्दिनीचं सुंदर असं स्तोत्र सादर केलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आम्हाला खात्री आहे एकदा जरी तुम्ही महिषासूर मर्दिनीचं हे स्तोत्र ऐकलं तर पुन्हा पुन्हा ऐकाल मित्रांनो, आणि तुम्हाला नक्कीच दैवी अनुभूती मिळेल. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा, आपल्या आईचं हे स्तोत्र नक्की ऐका, आपल्या मित्रपरिचितांमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात शेअर करा, हिंदू प्रपंचला सबस्क्राईब करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका, कारण आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.